14 February 2019 हाच तो काळा दिवस, ज्या दिवशी जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेने CRPFच्या वाहनावर बॉम्बस्फोट घडवून आणला. यामध्ये CRPFचे 44 जवान वीरगतीला प्राप्त झाले. त्यामध्ये महाराष्ट्रातील 2 जवानांचा समावेश होता. पैकी लोणार तालुक्यातील नितीन राठोड हे एक होते. त्यांचे दरवर्षी 14 फेब्रुवारी रोजी गावकरी त्यांना त्यांच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी जाऊन श्रद्धांजली अर्पण करतात. यावर्षी देखील सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त नितीन राठोड यांचा हुबेहूब पुतळा व स्मारकाचे उभारणी करून त्याचे लोकार्पण नितीन राठोड यांच्या आई सावित्रीबाई व वडील शिवाजी राठोड यांच्या हस्ते गावकऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. देशाच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या वीर जवान नितीन राठोड यांचे हे स्मारक चोरपांगरा येथील गावकऱ्यांना देशभक्ती व त्यागाचा संदेश नेहमी देत राहील, हे मात्र खरे. Shilwant Ingale, MH 28 news live, Lonar.